खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
निपाणी मराठा मंडळाची सामाजिक बांधिलकी, अनाथ घरापासून दूर असलेल्या मठातील विद्यार्थ्यांसोबत साजरे केले रक्षाबंधन. निपाणी मराठा मंडळ संचलित बालवाडी मराठी विद्यानिकेतन प्राथमिक शाळा आणि निपाणी मराठा मंडळ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी रक्षाबंधन निमित्त 16 आणि 17 ऑगस्ट रोजी स्वतः राख्या बनवल्या. या राख्या 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन या सणादिवशी अक्कोळ रोड APMC market येथे असणाऱ्या अनाथ आश्रममधील विद्यार्थ्यांना तसेच समाधी मठातील घरापासून दूर असणाऱ्या विद्यार्थ्यांना बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या निर्मळ नात्याचा उत्सव प्रत्येकजण अतिशय उत्साहाने साजरा करत असतो. परंतु आज अनाथ आश्रममधील मुलांना किंवा घरापासून दूर असलेल्या विद्यार्थ्यांना याची उणीव भासत असते. ही उणीव भासू नये यासाठी मराठा मंडळाच्या विद्यार्थ्यांनी स्वतः राख्या बनवून सदर मुलाचे औक्षण करून मिठाई भरवून त्यांना राख्या बांधल्या. वृक्षाला प्रतिबंधू समजून वृक्षांनाही यावेळी विद्यार्थ्यांच्याकडून राखी बांधण्यात आली. या प्रसंगी हायस्कूलचे मुख्याध्यापक डी. डी. हळवणकर, वरिष्ठ शिक्षक ए. एम. यादव, प्राथमिकचे मुख्य कार्यकारी शिक्षक Amol Patil, N. T. Kharade, Ghadge madam, M. A. Chavan madam, S. S. More madam यांच्यासोबत विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मराठा मंडळाचे अध्यक्ष रवींद्र कदम, शिक्षण समितीचे चेअरमन राजेश कदम यांचे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभलं. समाधी मठाचे सेवक सागर श्रीखंडे यांनी मराठा मंडळाचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.